धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता गणेश इन, जुना धामणगाव येथे भव्य नागरी सत्काराचे व मातंग समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य आमदार अमित गोरखे यांचा सकल मातंग समाज धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रातर्फे भव्य नागरी सत्कार करण्यात येत आहे. तेव्हा कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रताप अरुण अडसड, धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख उपस्थिती नामदेव ससाने, मातंग समाज नेते तथा आमदार उमरेड मतदारसंघ, डॉक्टर रुपेश खडसे, विदर्भ अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, सुचिता कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या नागपूर, ॲडव्होकेट संजय वानखडे अमरावती, अनिल सोनटक्के, विदर्भ संपर्क प्रमुख लहुजी शक्ती सेना, पंकज जाधव, जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना अमरावती, आनंद वाढवे, व्यवस्थापक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, रणजित पाटेकर, राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी शक्ती सेना, रमेश अवचार, विदर्भ प्रचारक लहुजी शक्ती सेना, गजानन ताकतोडे, उपविदर्भ प्रमुख लहुजी शक्ती सेना, बाळासाहेब स्वर्गीकर, पत्रकार चांदूर रेल्वे, उमेश भुजडणे, उपजिल्हा प्रमुख लहुजी शक्ती सेना, संतोष वाघमारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख लहुजी शक्ती सेना व पत्रकार योगेश अंबोरे, धामणगाव रेल्वे विधानसभा अनुसूचित जाती प्रमुख भाजपा, विनोद तिर्ले, तालुका अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, अशोक वानखेडे, संजय गांधी निराधार योजना सदस्य, निलेश वानखडे, शहराध्यक्ष लहुजी शक्ती सेना, अनिल वानखडे, सामाजिक कार्यकर्त्या कृती समिती, दादाराव स्वर्गी, सामाजिक कार्यकर्ता, हनुमंत वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता, रवी वानखडे, शाखा अध्यक्ष लहुजी शक्ती सेना जुना धामणगाव इत्यादी उपस्थित राहणार असून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन सकल मातंग समाज धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र यांच्यामार्फत करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये मातंग समाज बांधवांना त्यांच्या हिताचे मार्गदर्शन तसेच विविध योजनांबद्दल माहिती देण्यात येणार आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.